जो कार्यकर्ता मेरिटवर आहे तो कार्यकर्ता आमचा उमेदवार. उद्या कदाचित एखादा आमचा चांगला कार्यकर्ता, कडवट शिवसैनिक, तो खान असेल का, शिवसैनिकाला जर महापौर बनवणं हा काय गुन्हा आहे? तो खान असेल का, शिवसैनिकाला जर महापौर बनवणं हा काय गुन्हा आहे? केवळ त्याचं आडनाव खान आहे म्हणून?
की मुंबईचा महापौर हा हिंदू होईल आणि मराठी होईल. मग हिंदू आणि मराठीमध्ये काय फरक आहे?
हे मी का म्हणालो?
हा?
याचं कारण त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी एक मुलाखत देत असताना असं सांगितलं की आम्ही मराठी महापौर करणार
हं.
आणि मराठी महापौरचा अर्थ केवळ मराठी नाही, केवळ त्या ठिकाणी महाराष्ट्रातले मराठी लोक असा त्याचा अर्थ होत नाही, तर ज्याचं मराठीवर प्रेम आहे.
हं. हं.
आणि मग पुढे तो काय म्हणतो? पुढे तो असं म्हणतो, मराठी मुस्लिम देखील आहेत,
हं.
मराठीवर प्रेम करणारे अन्य भाषी देखील आहेत, आम्हाला मराठीवर प्रेम करणारा पाहिजे. म्हणून मी त्याचा उत्तर दिलं. आणि दुसरं, हे जे बुरखेवाली महापौर यांनी सांगितलं त्याचं मी उत्तर दिलं, हिंदूच होईल आणि मराठीच होईल.